पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे वळतोय. मनोज जरांगे पाटलांचा मुंबई मोर्चाचा मेगा प्लॅन अखेर ठरलाय. हजारो मराठा बांधवांसह वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे निघायची निर्धार आता जरांगे पाटलांनी केलाय. तर सत्तर वर्षात कोणताही नेता आपल्या मुलाबाळांसाठी उभा राहिला नाही, मात्र आता आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही असा निर्धार देखील आता जरांगे पाटलांनी केलेला आहे. मोर्चा शांततेमध्ये काढा असं आवाहन देखील त्यांनी मराठा बांधवांना केलेलं आहे.
वीस जानेवारीपासून आपण अंतरवालीतून मुंबईकडं महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी जातोय. आपण आज जो मार्ग आहे आपला पाय चालण्याचा, आपला मार्ग असा आहे, पुन्हा एकदा सांगतो, आंतरवालीहून सकाळी नऊ वाजता वीस जानेवारीला आपण मुंबईकडे कूच करतोय सगळे.
तर जरांगे पाटलांनी मोर्चाच्या संदर्भात माहिती दिली. आपल्या तुकडीमध्ये कोणी शिरतंय का त्यावर लक्ष ठेवायचं आवाहन देखील त्यांनी केलंय. तर मोर्चा हा संपूर्ण शांततेमध्ये पूर्ण करायचा आहे असं आवाहन देखील जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना केलेलं आहे. तर वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता अंतरवाली सराटीतून मुंबईकडे मोर्चाची कूच होईल. अंतरवाली सराटीतून मुंबईकडे पायी दिंडी निघणार आहे. बीडमध्ये प्रवेश केल्यानंतर गेवराई ते पडळ शिंगे मार्गे अहमदनगरकडे मोर्चा निघेल. लोणावळा, पनवेल, वाशी, चेंबूर मार्गे मोर्चा आझाद मैदानात दाखल होईल. तर मोर्चेकरांना ग्रामस्थांनी मदत करण्याचं आवाहन देखील जरांगे पाटलांनी केलंय. प्रत्येक गाडीमध्ये स्वयंसेवक घुसखोरी रोखण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय.